नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 8 जानेवारी 2025चा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, उत्तर भारताचे बहुतांश जी राज्य असतील त्या राज्यामध्ये आपल्याला कडाक्याची थंडी आपल्याला पाहायला मिळते. काही भागामध्ये कोल्ड वेव्ह ही डिक्लेअर केलेलं आहे. याचबरोबर जो WD होता तो WD आता हळूहळू पुढे सरकला आहे. या WDच्या ज्यावेळेला पुढे सरकला आहे त्यावेळेला उत्तरेकडून दक्षिणेला वारे आता वाहायला लागलेले आहेत. याचबरोबर राजस्थान या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार झालं होतं, ते आता एकदम कमजोर आहे. याचबरोबर महाराष्ट्राच्या वरतीही एक सर्क्युलेशन आहे. याचबरोबर या सर्क्युलेशनमुळे राज्यभरामध्ये जो मध्यवर्ती भाग जो असेल, मराठवाडा, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र उत्तरेकडील भाग, या भागामध्ये आपल्याला तापमान मध्ये वाढ झालेली पाहायला मिळाली. याचबरोबर हा जो सिस्टम आहे या सिस्टमच्या प्रभावामुळे उत्तरेकडून वारं हे अजून राज्यामध्ये पूर्णपणे दाखल होत नाही. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता, म्हणजे त्या ठिकाणी सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. हा जर सिस्टम तयार झाला त्यावेळेला बंगालच्या उपसागरामधून जे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा आहे किंवा ढग आहे ते उत्तरेला जाईल. याचबरोबर अरबी समुद्रामधूनही फ्लो असाच कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा जो साऊथ पेनिन्सुलर रिजन असेल या भागामध्ये वातावरण बदलण्याची शक्यता आहे. त्यावेळीही राज्यभरामध्ये टेम्परेचरमध्ये हलकीशी वाढ होण्याचीही शक्यता आहे, कारण की दक्षिणेकडून वार राज्याकडे येणार आहे, याचबरोबर उत्तरेकडूनही राज्यात वारं येण्याची शक्यता त्या आणि याचबरोबर राज्यात एक सर्क्युलेशनही असण्याची शक्यता. त्यामुळे राज्यभरामध्ये थंडी ही येणाऱ्या 1 ते 2 दिवसापुरतीच राहण्याची शक्यता आहे. पण संपूर्ण देशभराचा धोक्याचा जर विचार केला तर उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, नवी दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेशचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये धुकं आज पाहायला मिळालं. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर या ठिकाणी डेन्स धुके असेल, याच पद्धतीचं धुके आज त्या ठिकाणी पाहायला मिळालं. या धुक्यामुळे वाहतूक व्यवस्था असेल त्यावरती विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर या ठिकाणीही थंडीमध्येही वाढ झालेली पाहायला मिळत आहे. आज दिवसभराचा राज्याचा मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, राज्याचा जो उत्तर जो भाग असेल, जळगावचा उत्तर भाग, या सर्वाधिक कमी टेम्परेचर त्या ठिकाणी पाहायला मिळालं. या ठिकाणी जवळपास 8.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी कमी तापमान असेल. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव व नाशिकचा काय भाग असेल या भागामध्येही थंडी थोडीशी वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भ असेल, याचबरोबर मराठवाडा आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग असेल, पुण्याचा पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर असेल, सांगलीचा पूर्वेकडील भाग, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग आणि सोलापूर जिल्हा या भागाचं जर पाहिलं या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं आज दिवसभर आणि येणाऱ्या 24 तासामध्ये याच पद्धतीचं तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाडाचा उत्तरेकडील भाग जो असेल, परभणी, हिंगोली आणि विदर्भाचा जो पश्चिम भाग जो असेल, या भागाचा जर विचार केला, या भागामध्ये काही भागामध्ये 17 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर काही भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस आपलं तापमान पाहायला मिळालेलं आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये याच्यामध्ये थोडीशी घट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग विचार केला आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो पश्चिम भाग जो असेल, सांगलीचा पश्चिम भाग, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, साताराचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम घाट या भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जर विचार केला, संपूर्ण कोकणामध्येही 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे दिवसाचं तापमान जर विचार केला, रात्रीची थंडी लागत आहे, याचबरोबर सकाळचीही थंडी आहे. मात्र दिवसभरामध्ये उष्णतेचा पारा थोडासा वाढलेला पाहायला मिळतो. काही भागामध्ये 32 ते 34 संपूर्ण राज्यभरामध्ये तापमान आज पाहायला मिळाले. येणाऱ्या 24 तासामध्येही याच पद्धतीचं तापमान राज्यामध्ये राहण्याचीही शक्यता. तसेच राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार नाही. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा आणि ही माहिती शक्यतो करून सर्वाधिक शेतकऱ्यांना तुम्ही फॉरवर्ड करा. धन्यवाद.